तुषार खरात नावाचा जो पत्रकार आहे तो तुमच्यातलाच एक आहे. ठीक आहे, तुमच्यातले काही जण मोठ्या चॅनलचे असतील, त्यांचा एक छोटासा चॅनल आहे, पण पत्रकार हा पत्रकार असतो. अशा पत्रकाराने गेल्या एक वर्षभरात, 2 वर्षात, 5 वर्षामध्ये एका नेत्याच्या विरोधात नाहीतर राजकीय व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवला, त्याच्यामध्ये महिलेचा आवाज बनून तिथं त्यांनी आवाज उठवला असेल. तसंच कोरोनाच्या काळामध्ये बोगस बिले वसूल करण्याचं प्रकरण हे पुढे आणलं. मृत व्यक्तींच्या नावाने महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून बिलं उगाचच फुकटात तिथं काढून भ्रष्टाचार जर तिथं झाला असेल, बोगस व्यक्ती दाखवून भिसे जमीन हडपल्याचा प्रकार असेल, असे विविध प्रकार ज्या पत्रकाराने खरात नावाच्या, तुषार खरात नावाच्या पत्रकाराने एक ओबीसी समाजाचा एक चांगला पत्रकार, धनगर समाजाच्या लोकांच्या जमिनी काही लोकांनी हडपल्या, त्याच्या विरोधात आवाज म्हणून लढणारा हा तुषार खरात, याच्यावर आज अन्याय होत असेल तर तुम्ही सुद्धा त्याच्याबरोबर राहावं अशी विनंती इथं करतो. अनेक खोटे गुन्हे त्याच्या विरोधात होण्याची शक्यता आहे. काल सुद्धा एक गुन्हा झाला की मंत्र्याच्या विरोधात त्यांनी तिथं आवाज उठवला. आता मंत्र्याची जर एवढी ताकद असेल, सरकारची एवढी ताकद असेल, तर तिथं देशमुख परिवाराला न्याय मिळत नाही, सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळत नाही. एक धनगर समाजाचा जालनामध्ये साधा सामान्य कुटुंबातला मुलगा, त्याच्यावर अन्याय झाला, तिथं त्याला न्याय मिळत नाही. अनेक ओबीसी समाजाच्या मुलां मुलींवर तिथं अत्याचार झाला, त्यांना न्याय मिळत नाही. फक्त मंत्र्याच्या विरोधात बोललं आणि ते सुद्धा पत्रकार परिषदेत बोललं म्हणून एका पत्रकाराला उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं. आणि आता जर तुम्ही बघाल, आज नाही तर उद्या त्याच्या विरोधात अनेक जुने आणि खोटे गुन्हे सुद्धा लागू होतील. त्यामुळे कृपा करून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आम्ही त्याच्याबरोबर आहोत. त्याच्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय हा विषय दुसरा, पण महत्वाचं काय की ज्यांनी मुद्दे जे टाकलेत, मांडलेत आतापर्यंत, ते सामान्य लोकांच्या बाजूचे आहेत. त्यासाठी आम्ही लढणार आहोत. त्याला लागणारं जे काही वकील असतील, जी कुठली मदत असेल ती नक्कीच त्याला त्या विषयाच्या बाबतीत लोकांच्या बाजूने लढण्याच्या कारणांमुळे आम्ही तिथं देणार आहोत. पण तुम्ही मीडिया म्हणून सुद्धा त्या पत्रकाराच्या पाठीमागे राहावं अशी विनंती या ठिकाणी मी मनापासून तिथं करतो. धन्यवाद.